हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि बघत असाल तुम्ही इथे मेहंदीचं फंक्शन चालू आहे आणि ती चालू आहे माझ्या भावाचं लग्न आहे. तर ॲक्च्युली आम्ही बाकीचे फंक्शन अटेंड करू नाही शकलो, पण आम्ही सध्या तरी मेहंदी, परत हळदी आणि संगीत आणि बाकीच्या याला फंक्शनला आम्ही आहोत. तर उरलंच का, पण केळवणला वगैरे आम्ही नव्हतो ना, केळवण वगैरे राहून गेलं आमचं, पण ते आमच्या या बहिणीने पूर्ण केले.
उरलंच काय मग?
हो ना, हो ना. हां, तो जो केळवणाचा जो आहे तो व्हिडिओ छोटे छोटे शॉर्ट आहेत ते तुम्हाला हिच्या हिच्याकडून मोनाकडे आहेत, कारण तिने सगळं प्लॅन केला होता, तो तो बघायला मिळेल तुम्हाला. आणखीन इथे इथे आमच्या बहुतांशी घरातले सगळ्या महिला मुली मेहंदी काढून गेलेल्या आहेत. कोणी येत आहेत, कोणी सुना आहेत, कोणी मुली आहेत, कोण आमच्या आई आहेत, काकी आहेत, त्या काढ काढतायत. तर खूप छान एन्जॉय करायचं आपण आणि तुम्ही सुद्धा अटेंड करायचं माझ्या भावाचं लग्न आणि त्याला शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर
तुमचं बोलून झालं, त्यांना काम करायचं आहे.
ओके ओके तर पटकन एक शॉट घेऊन टाक सगळ्यांचा.
पैसे लागतात.
पाचशे रुपये देणार एका शॉटचे. तर अशी मेहंदी काढून झाल्यावरती लवकर सुकवण्यासाठीचा हा आमचा जुगाड आम्ही इथे करतोय आणि फॅनला आम्ही मेहंदी सुकवतोय.
The next day.
Okay, तर गुड मॉर्निंग. आणि आमची मेहंदी काढून झालेली आहे. काल तुम्ही बघितलंच, मेहंदी काढली होती आम्ही. आणि
ये फंस गया सी एम।
तर आता आम्ही चाललोय, सकाळ झालेली आहे, दुसरा दिवस आहे आपला. आणखीन आज गारवा असणार आहे, गारवा असणार आहे करायचं खाली. पण आम्ही ह्या ज्या बहिणी बहिणी आहोत,
पहिले तू येणार आहे याच्यामध्ये.
तुझ्या बहिणी. अरे.
तर आपण नारळ देऊन घेऊया. तर आम्ही आता चाललो आहे नारळ द्यायला. नारळ म्हणजेच आमच्या माहेरचे जे देव असतात त्यांना वर्षातून आपले नारळ द्यायचे असतात, तर ते आम्ही द्यायला चाललो आहे आणि त्याच्यानंतर आम्ही खाली लग्नामध्ये जाणार आहोत. तर चला आपण पण देवाचं दर्शन करूया आणि आपले वर्षाचे नारळ देऊया. तो झेंडा इकडे तुम्हाला जर दिसत असेल कॅमेऱ्यात, तर ह्या मंदिर आहे मेन आत्मलिंगाचं मंदिर आहे. आम्ही त्याला मठात पण म्हणतो. आणखीन आमचं जे घर आहे हे आमचं घर आहे इकडे. हा ह्या दोन गल्ल्या म्हणजे ही एक गल्ली आणि त्याच्या पुढची गल्ली. तर हा जो गेट आहे तर ह्या गल्लीतून त्या गल्लीला आम्ही मधून निघतो. एवढं मोठं आमचं हे घर आहे. आणि घराला मोठं घर म्हणून म्हटलं जातं कारण दोन गल्ली ज्या गावच्या असतात ना दोन्ही साईडच्या त्याला जॉईन करणारे आमचं घर आहे. फर्स्ट घर आहे असं एकमेव घर, त्यामुळे आम्हाला ह्या घराला मोठे घर असं म्हटलं जातं. तर हे असं उतरण आहे, खाली उतरायला आहे आणि असंच वरती चढत पण यायचं आहे. चढावर आमचं घर आहे. ठीक.
हा बा आमचा छोटू बा, छोटू बा. सगळ्यांना घ्या. आमचा छोटू बा आमचा. प्रिया हात कर तिथून.
रात्री
कुणाचं काय कोणाचं काय कोणाच्या कोणाला दाद नाही. ए, तू इथं बोले ना दर्शना झाड.
नाही,
आंब्या आंब्याचं झाड.
इथलं नाही म्हणाली मी. आपल्या तिकडे आपण ते हे करायला गेलेलो माहितीये, अं, फणस खायला गेलेलो.
केळीचा खांब, केळीचा घड आलाय आणि खोपा सुद्धा आहे इकडे. तर हा आमचा वडा आहे आणि ह्या वड्यातून त्या साईडला आपल्याला जावं लागतं. आणि आमचा देवही असं उंचवट्यावरतीच आहे. पण शेती, हिरवगार निसर्ग, हे गावचा रस्ता, हिरव्यागार निसर्गामध्ये गावामध्ये खूपच वेगळा अनुभव असतो. लहानपणीच्या आठवणी असतात. तर खूप छान वाटतं इकडे. छान तर आपल्याला सगळीकडेच वाटतं, पण माहेर शेवटी माहेर असतं. आणि तर खूपच असं. अच्छा, इकडे आमचा व्लॉगर एक मिनिट रेडी झालेला आहे. न्यू लुकमध्ये प्रतीक रेडी झाला आहे. तुम्हाला मी एक रस्ता दाखवते. हा हा ना इथे वड वड्यातून आम्ही पार जायचो पहिलं चढ चढून, कारण मंदिर समोरच आहे त्या झाडाच्या मागे. पण आता इथे शेती झाले आणि हा वड आहे ना तो बंद केलेला आहे, नाही तर इथून आम्ही शॉर्टकट पहिलं जात होतो. म्हणून आता आम्ही ह्या अशा बाजूच्या मेन रोडनी जातो, नाही तर पहिलं आम्ही इथून शॉर्टकट जात होतो. हीच ती विहीर आहे. आता हिला थोडंसं आम्ही थोडंसं परत बांधणी काम केलेलं आहे, पडली होती. तर ज्या वेळेला आमच्या गावी पाणी आलं नव्हतं खूप लहानपणी, तर ह्या विहिरीतून आम्ही पाणी भरून आमच्या आत्याबरोबर आम्ही एवढा चढ चढवायचो पाणी, ज्यावेळेला आम्ही मुं मेमध्ये यायचो तेव्हा. त्यावेळेला इकडे एवढा हा रस्ता जो आता तुम्ही बघताय हा एवढा नव्हता व्यव म्हणजे म्हणजे गावचे रस्ते असतात तसे होता. आता खूप छान असं थोडंसं डांबरीकरण किंवा सिमेंट वगैरे टाकून हा बनवलेला आहे. पहिला हा सगळा खडीचाच होता. आणि हा गौरीबाचा टेक असं म्हटलं जातं, ते एकच झाड आहे. फील घ्या, फील. हा जो असा डोंगर रांग आहे, फील घ्या त्याचं. आणि हा असा आता परत वरती चढत जायचं आहे <laughs> आज. तर असं आपण मंदिरात आलोय, पोचलोय. दम लागलाय चढ चढताना. आणि या मंदिराजवळ आलं ना की चाफेच्या फुलांचा सुगंधही येतो.
तर हे आमचं असं आत्मलिंगाचं मंदिर आहे. आत्मलिंग म्हणजे एक आपल्या शिवाचा अंश आहे, म्हणजे शंकराचंच मंदिर आहे हे, महादेवाचं. आणखीन हे मंदिर खूप पुराणे, जुनं आणि स्वयंभू आहे. हे जी आमची पिंड आहे इथे ही स्वयंभू होती. आणखीन याची पण एक स्टोरी आहे स्वयंभू होण्याची. आणि नंतर हे जे आज तुम्ही नवीन बांधकाम बघताय, हे खांब वगैरे जे डिझाईन बनवलेली आहे, हे सगळं काम, तर हे कमीत कमी दीड वर्षापूर्वीच, म्हणजेच दीड दोन वर्ष झालं की याचा जीर्णोद्धार केलेला आहे. नवीन बांधकाम केलं, छान मंदिर बनवलं. आणखीन ह्याचं खूप मोठ्या प्रमाणात सात नद्यांचं पाणी वगैरे घेऊन इथे याचा जीर्णोद्धार सगळ्या माहेरवाशिनी येऊन केला होता. तर आम्ही येऊ शकलो नाही कारण मुलांची परीक्षा होती, कारण महाशिवरात्रीच्या वेळेला होतं म्हणून. तर ते केलं आहे. छान परिसर, जुन्या आठवणी, शांतता, मंदिर इतकं सुर सुरेख झालं आहे की बाहेरचे जसे मंदिरं असतात तशीच मंदिरं. तर झालं इकडच्या आपल्या आत्मलिंगाचे नारळ देऊन झालेले आहेत. आणखीन आता आपण आपल्या गावातलं जो ज्योतिबाचं मंदिर आहे तर तिकडे पण नारळ द्यायचे असतात. तर इकडे एक थळ थळ म्हणून एक मंदिर असतं खाली, तर ते आम्ही मुलांकडून नारळ पाठवून देतो. तर आता आपण आपल्या गावातलंच म्हणजेच माझ्या घराच्या समोरच मंदिर आहे, तर त्या मंदिराकडे जाऊया. झाडाला अशा मस्त पारंब्या लोंबकळत आहेत आणि हे आहे आपलं जांभळाचं झाड.
काळी मैना.
काळी मैना, काळी मैना म्हणजे करवंद ग. हे जांभूळ.
जांभूळ पिकल्या. हा ढोल वाजजी वाजदी ढोल वाजजी.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आणखी ना इकडे आंब्याचं मोठं झाड होतं, ते कापलंय म्हणजे तुटलं ते, आणि इथे काढून ठेवलंय हे त्याचा बुंदा. खूप वर्षापूर्वीचं ते झाड होतं. परत तिकडचा चढ चढून उतरून आता हा चढ चढत जायचा. डोंगरात गाव आहे हो. नैनितालमध्ये चांगली चांगली फुलं नाही आहेत बरं का, आमच्या गावी पण फुलं आहेत अशी सुंदर सुंदर, खूप झाड आहेत फुलांची.
चला आता आम्ही हे गावातल्या मंदिराजवळ आलोय आणि हे चाफेचं झाड आहे इथलं. खूप वर्षापासूनचं झाड आहे इकडे. लहान म्हणजे आम्ही खूप लहान होतो तेव्हापासून हे झाड आम्ही इथे बघतोय. असं इथे सगळा फुलांचा सडा पडलेला असतो इकडे, वरती सुद्धा मंदिरावरती. हे हे बघा, ही अशी फुलं पडलेली असतात या झाडाची. सगळीकडे शंभर वर्षापूर्वी जुनं हे जुनं, पण आमच्याकडे पण हे जुने असे झाडं आहेत. ह्या पायऱ्या जुन्या पायऱ्या आहेत दगडाच्या. हे बघा, हा सडा पडलाय फुलांचा, सुगंधित फुल. ह्या फुलांबद्दल सांगत होते मी. एवढा सुगंध असतो ना ह्या फुलांना खूप. ह्या फुलांचा आम्ही कानातले बनवायचो, भिंगरी बनवायचो. हा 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 हे फुलं चा सुगंध घेतला की गावाला आल्याचं फील होतं. हा, खूप याच्या मंडोळ्या बनवल्या जातात लग्नामध्ये, देवाला वाहिली जातात. आम्ही याचे दागिने बनवायचो, कानातले, भिंगरी बनवून खेळायचो. असे लहानपणीचे खेळ.
मला लावणार.
ह्यो माझा मम्मीचा एक.
चिसून सांगायला जायचं रे बाबा. स्टँड स्टँड मारायचं, स्टँड. अजून ओरिजिनल नाही पडलेला, अजून ओरिजिनल पडला नाही, आता ओरिजिनल पडणार आता. हे लग्न तुझी ओळख करून दे ताई कुठे
कोणाची?
आणि पाया पडत असतं.
हा, मोठ्यांच्या पाया पडायचं असतं.
खराब निघाला, खराब निघाला.
तर हे असं वरून आमचं गाव, हे बघा फुलांचं झाड आहे. आणि इकडे ना इकडे हा जो दिसतोय हा कॅनल आहे, हा रस्ता आहे, ह्याच्या खाली नदी आहे, नदीवरून हा कॅनल बनवलाय. ज्योतिर्लिंग प्रसन्न मोठे परिवार, मोठे घर परिवार. आणखीन ही आमची आमच्या आजी आजी आजोबांची समाधी आहे. आणखीन चला, हे असं घराची आमची ही चौकट. हे असं लांब लचक घर आहे आमचं, खूप मोठं. ह्या गल्लीपासून त्या गल्लीचा तो ग- दिसतोय दरवाजा, तर एवढं मोठं घर आहे. आणि ही हे ॲक्च्युली थोडंसं डेव्हलप झालेलं आहे. पहिले हे जुनं घर असं नव्हतं, पण आता कशी नवीन पिढी नवीन जनरेशन आपल्या परीने करते हे. इकडे ना इकडे या साईडला पहिली आमची सगळ्यांची जुनी घरं होती. आणखीन ही जी नवीन घरं झालेत ना, ही इथे ना आमचा अ, गुरांचा गोठा होता लहानपणी. ते आता सगळ्यांनी अशा रूम काढल्यात. काय सांगतेस? बरं सांग, हे तुम्ही जे गुरांच्या गोठ्याचं इथं घरं केलेत, का बरं तुम्ही त्यांच्यावर कब्जा केलाय सांगा.
सांग ना, तुमची पिढी वाढली म्हणून केलं सांग.
हो, आमची पिढी वाढली आता.
हा, पण ना आपला इथं गुरांचा गोठा होता तेव्हा किती होतं मला सांग. हवा हवेशीर होतं ना सगळं, हवेशीर होतं इथे या भागामध्ये. आणखीन उजेड पण येत होता, आहे की नाही नाना? आपली गुरं होती की नाही इकडे?
हम्म.
हम्म.
होती की पहिली गुरं होती की.
हा, तर मग या साईडला ही सगळी जी आता घरं दिसतात ह्या साईडची, ही गुरांचं होतं पहिलं. आणि इकडे आमची घरं होती.
ती सगळी झोपायचीच लाईन.
हा, आणि ना इथे आधीमध्ये असे दादर पण होते बरं का, ते मी दाखवते. जिना, दादर म्हणजे जिना होता. आता सगळ्यांनी जो तो आपापली कशी प्रत्येक घरातली जनसंख्या वाढत गेली, तर तसं हे आमचं मान लोकांनी आपलं रिडेव्हलप करत गेलं. हे माझं आज आईचं घर आहे, हे माझ्या पप्पांचा फोटो आहे, हे आमचं माझं घर. ठीक आहे, मी पुढचं दाखवून येते पहिले तुम्हाला. हे लाकडी जिने होते पहिले, आणि असे ना हे दोन तीन होते पहिले ना ना पहिले आपले किती होते?
प्रत्येकाचे प्रत्येकाचे सगळे साथ होते.
सात. हा, सात जिने होते, पण वेगवेगळे होते आणि मध्ये दोन तीन होते, है ना. हे असं
आता जुन्या घरात आहेत की सगळे जुनेच आहेत की.
जिनेच आहेत, दाखवते. आणि इथे ना एकदम सगळ्यात हे घर बांधायच्या अगोदर हे जे तीन चौकटी दिसत आहेत, अंधार आहे पण या चौकटी आहेत. आणि हे आमचं ना दगडी बांधकाम आहे सगळं, हे दगडी बांधकाम आहे. अशी पहिली जुनी घरं होती. आता इथे त्यांनी सगळं सामान ठेवायचं केलेलं आहे. अशी घरं आणि हा जिना, हा लाकडी जिना होता पहिले सगळ्यांचे. तर ही जुनी घरं होती, हे सहा जणांचं होतं पहिले. माझे आजोबा जे होते, हे बघा खूप अंधार आहे इथे आता. तर मी घर दाखवून येते, थांब. तर असं ही जमीन सारवायची होती जुनी, हे असे जिने होते है ना. आणि लाक लाक दगडी चौकट होते आमचं. हे बघा दगडी, ही आमची घरं जुनी. हे बघा जुनं बांधकाम. आणि ही आमची गल्ली, मी बोलली ना तुम्हाला, त्या गल्लीपासून ह्या गल्लीपर्यंत आमचं घर आहे. म्हणून याला आमच्या घराला मोठे घर म्हटलं जातं. हे आता इथे नवीन रिडेव्हलपमेंट केलेलं आहे. आणि हे दगडी बांधकाम आहे सगळं. आमची संख्या जन जनसंख्या वाढली म्हणून कपडे बाहेर दिसतात तुम्हाला. ही अशी गल्ली.
काय जुनी घर आहे.
तर असं आमचं हा जोत्यावर आम्ही असं मस्त बसायचो गल्लीला.
कणसं खायत कणसं खायत
<laughs> बघ म्हणजे ही आमची काकी आहे, माझी मोठी काकी आहे. हे समोरच्या घरात, हा हे घर.
कणसं खायत इथलं
तर आम्ही असं जोत्यावरती गल्लीत सगळे आम्ही बसायचो पहिलं, आकाशात तारे बघत, कंच खात ना.
कणसं खायत बस कणसं खाय.
आम्ही लहानपणी काय करायचो का?
होय, होय. नाही तर पुरी काय उड्या मारायच्या असं ठाण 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 ठाण. आता पुरी बघाय नजर पडन, आता काय करायचं?
हा, पण आता नातवंड वगैरे ती पण मोठी झाली.
हा, काय करायचं?
पहिली छोटी होती, ती पण मोठी झाली.
छोटी होती ती येते की खेळायला, पण आता येतच नाही. आता पुरी पण तुम्ही दिसत नाही. त्याच्यामुळं काय आता आम्ही म्हातारी असते तेवढ्या बाई आहे.
हम्म. म्हाताऱ्याच बाई आहेत
म्हातारे बारे बाकी कोण नाही इथं गली. सगळ्या पुरी नांदा गेली आता. सगळी नातवंड शाळा, त्यांचं कॉलेज, काय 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 करते आता या. शिकू द्या शाळा आणि आपली होऊन द्या मोठी ज्याच्या त्याच्या पायावर उभी.
आहे ना असं.
हा,
पण नाही, खरं जे पहिले दिवस होते ना ते आताच्या खूप मजा.
लय मजा.
आणि आताच्या म्हणजे रानात जायचं आम्ही कामं करायला आणि येऊन ते रात संध्याकाळचं बसायचो.
हा, कणस का हा जांभळं बिंबळ काय मज्जा नव्ह का, लय भारी. आता काय आहे, आता हे का नाही गोड आलेलं नाही. शरीर पण माणसाचं कमजोर झालं या.
हा, कमजोर झाला आणि आताच्या मुलांना ही मजा नाही. आम्ही खूप, अरे तुम्ही म्हणजे लक्षात घ्या, ही आमची ही ना ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे तुमची, हे माझं जे घर आहे, हे जे आमचं हे जे घर आहे ना, हे माझे सात आजोबा होते, ठीक आहे.
नाही नाही. द होय.
आणि माझ्या आजोबांचे हे जे घर दिसते ते त्यांचे भाऊ होते.
भाव होते.
हे हे जे घर आहे म्हणजे अशी आपली पिढी म्हणजे आजोबा, आजोबांचे भा सख्खे भाऊ, चुलत भाऊ, मग माझ्या आजोबा सात, माझे मग चुलते माझे सात आहेत, परत माझे चुलत चुलते आले.
जवळ जवळ भाऊ भाऊ होय. चुलत
म्हणजे असे आमची खूप मोठं असं कुटुंब आहे. आमची साई बघते तर असं खूप आमचं मोठं कुटुंब आहे.
लय मोठं मोठं कुटुंब आहे. आली आमची एक
हा, ही एक माझी काकी आली बघा.
काकी आहे इथं, काकी दिसते नाही आले आता भिडून.
कोण कोण?
कोण असू दे तिचं कोणतरी असं. सगळं घर धावलंय, गल्ली मजा कणसं बिनसं खायत.
अगं मी व्हिडिओ व्हिडिओ बनवतेय आपल्या युट्यूबवर टाकायला आपलं घराचा.
हा.
हम्म. तर हे असं आमचं जुनं घर होतं, आम्ही खूप मजा करतो लहानपणी ना. तुम्हाला माहिती का, मे महिन्याची सुट्टी जशी पडली आम्ही जे गावाला यायचो, दोन महिने आम्ही हालत नव्हतो.
I I I धुळा. ए बाय पप्पा तुझं
पूर्ण रानातली कामं करायचो, दिवसभर मज्जा कर.
काम बिम सगळी होय.
हे आंबे, आता आंबे एवढे नाही, पहिले आंबे खायला चिंचा. आणि तुम्हाला माहिती आहे का माझ्या माहेरच्या गावाचं नाव काय? चिंचोली.
होय.
हा, तर ना सगळे म्हणायचे तुझ्या गावचं नाव चिंचोली काय, तसं तुझ्या घरा तुमच्या गावाला ना चिंचा भरपूर आहे झाडं, म्हणून तुमच्या गावाचं नाव चिंचोली आहे,
चिचा. होय.
असं म्हणायचं आम्हाला.
आताच्या पोरं नाही तर बाई तुमच्यासारखी नाही तर खेळत बिळत अशा.
ही पण नाही खेळत ना आमच्याकडे, मज्जा करत नाही.
नाही ते मजा नाही तर पोर.
ही लोक फक्त ना पैसे घेतात आणि दुकानात जातात, है की नाही?
हा, ते कुरकुरे खायचं, इथंच बसायचं, बाहेर पण बसत नाही, सरकारी पंखा लावून बसलेले खेळत म्हणायचा काय धंदा.
हा, आणि मोबाईल आणि मोबाईल अजिबात गल्लीला किंवा राणा बी.
आणि ते मोबाईल, हो त्या मोबाईल मुळे झालं.
आता रानात पहिल्यासारखी कामं पण तशी राहिली नाहीत आता काय.
हा हा. नाही नाही, जात जातच नाही तर पोरं ग. त्याच्यामुळे कोण कशाला नेतंय तेव्हा तुम्हाला ए चला चला बामणाच्या मळ्यात, चला चला बामणाच्या मळ्यात नाही.
हा, जबरदस्ती चला बाई जरासं एक पाटी उचलू लागा चला.
एक जरा येतायची पाटी उचलू का टुकरू लागा, चला ये ना बसा का कसं पण काय हे करा अशी म्हणायची. आताच्या ह्या पोरांचं मोबाईल आणि ते सारखं बस हा बस सारखं हे.
आणि ऊन लागते आम्हाला, आणि आम्ही नाही बा, आम्हाला ऊन लागते.
हो, ऊन लागतं या.
असं काय.
तर अशी आमची गंमत होती मोठ्या घराची. आणखी म्हटलं तर आम्ही खाली जाणार आहोत, तर बघूया गारव्याचा कार्यक्रम तिथे झाला आहे का, थोडंसं काय आहे ते पण खाली बघायचं आहे.
होय
तर तुम्हाला आमचं मोठं घर कसं वाटतंय नक्की सांगा.
होय चुलताच की.
हे माझ्या माहेरचं, सासरचं तुम्ही बघितलेलं आहे, तर हे माझं माहेरचं मी तुम्हाला घर दाखवते आहे.
अगं बाई, माझी माझा फोटो.